हाय सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की बघा आपले तांबे तांबे पितळाची भांडी खूप काळी झालेली असतात. मग अशा वेळेस आपल्याला खूप वेळ त्यांना घासावं लागतं. तर असं मी तुम्हाला एक जादुई पाणी बनवून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही जिथे जिथे ते टाकणार त्या ठिकाणची जागा ही within a second तुमची ती स्वच्छ होणार आहे. ना खूप घासण्याची झंझट आहे, ना लिंबू लावा किंवा काही करा किंवा त्याला गरम पाण्यामध्ये टाका, असं काहीही करण्याची गरज नाही. आणि आपल्या बायकांना अशा छोट्या छोट्या टिप्स असल्या तर कामं करायलाही खूप आपण लवकर आपली कामं लवकर संपतात. तर बघा किती काळा झालेला हा तांब्या आहे आणि त्यावरती नुसतं पाणी टाकते तर ज्या ज्या ठिकाणी पाणी जातंय त्या त्या ठिकाणची जागा किती स्वच्छ होते. तर चला मग आपण हे पाणी कसं बनवायचं हेही बघूया. आणि ही खूप सुंदर अशी टिप्स, ज्या काही टिप्स आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे पाणी खरंच बघू शकता तुम्ही की किती एक विदिन अ सेकंद, म्हणजे एका सेकंदासुद्धा, एक सेकंदसुद्धा नाही लागत की ती जागा किती स्वच्छ होते. तर कितीही काळपट भांडं असू द्या तर ह्या पाण्याने निघून जातं. तर मग काय लागणार आहे आपल्याला, तर सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, जे तुम्हाला कुठेही कुठल्याही दुकानामध्ये सहजच अवेलेबल होईल. त्यामध्ये टाकायचं आहे अर्धी खाप लिंबाची टाका किंवा डिपेंड आहे की तुमचे भांडे किती आहेत. आणि आता माझ्या लिंबाची साईज छोटी होती त्यामुळे मला एक अख्खं लिंबू मी घातलं. आणि तुम्हाला हे पाणी किती बनवायचं आहे ह्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला सायट्रिक ॲसिड किती घ्यायचं आहे, लिंबू किती घ्यायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचा सायट्रिक ॲसिड घेतलं आणि त्यामध्ये एक छोट्या साईजचं लिंबू एक पूर्ण मी त्यामध्ये लिंबाचा रस हा मी त्यामध्ये ॲड केला. त्यानंतर मी थोडं त्याला छान हलवून घेतलं. आणि जे लिंबू सत्व असतं जे साखरेसारखं असतं बघा, साखर जशी असते आपली जाडसर, तर तसं ते लिंबू सत्व असतं. त्यामुळे मी त्याला छान हलवून घेतलं आणि ते त्यामध्ये विरघळवून घेतलं. त्यानंतर आपल्याला बघा छानपैकी ते विरघडलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा मीठ. तर हे प्रमाण बघा, हे प्रमाण आहे की 1 चमचा सायट्रिक ॲसिड, अर्धी खाप लिंबाची आणि 1 चमचा मीठ आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी आपल्याला असं हे घालायचं आहे. तर हे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं का, कारण तुमच्या भांड्यांवरती डिपेंड आहे. तर बघा आपलं हे पाणी तयार झालेलं आहे. एक 5 मिनिटं त्याला राहू द्यायचं, जेणेकरून ते सर्व मीठ आणि सायट्रिक ॲसिड विरघळतं.
त्यानंतर आपल्याला मी तुम्हाला दाखवते बघा हे जादुई पाणी कसं काम करतं. तर बघा, ज्या ज्या ठिकाणी हे पाणी जातंय त्या त्या ठिकाणची जागा किती स्वच्छ निघते आहे आणि तुमचं विदिन अ सेकंद म्हणजे 10 मिनिटाचं काम हे काही सेकंदामध्ये होत आहे. तर बघा, आणि नुसतं बोट फिरवायचं आहे. तुम्ही स्क्रबचा वापर करू शकता. स्क्रब हा म्हणजे जी आपली ताराची स्क्रब मिळते ते वापरायचं नाही, तर साध्या स्क्रबने तुम्ही हे घासायला वापरू शकतात. तर मी तर स्क्रबसुद्धा वापरत नाही, बोटाच्या साहाय्याने फक्त ते पाणी सर्व ठिकाणी लावते आहे. तर तुम्ही बघू शकता किती काळं डाग पडलेले आहेत तांब्याला आणि ते किती पटकन निघत आहे. काही सेकंदामध्ये तुम्हाला ती जागा स्वच्छ म्हणजे ते डाग गेलेले दिसतात आणि किती स्वच्छ होतो आहे. तर तुम्ही रियूज करू शकता. फर्स्ट टिप, तुम्ही रियूज करू शकता. जसं की खाली बघा मी एक तामण ठेवलं आहे आणि वरती तांब्या घासत आहे, ते पाणी तांब्यामध्ये पडतंय. तर तुम्हाला तामणसुद्धा दाखवते की किती स्वच्छ होतं. तर बघा, म्हणजे आहे की नाही जादू बघा तुम्हीच, की तांब्या काही सेकंदामध्ये आपला तांब्या स्वच्छ झाला बघा. आता बघा, सर्वात कठीण गोष्ट असते ती म्हणजे काय की तांब्या हा मधून आपला घासला जात नाही आणि आपल्याला पितांबरीने खूप घासावं लागतं. बघा हे मी जे पाणी आहे ते मी तांब्यामध्ये घालणार आणि तांब्यामध्ये जिथे जिथे ते पाणी जाईल ती ती जागा किती स्वच्छ होते बघा. अजून मी घासायला सुद्धा सुरुवात केलेली नाही आहे. तर तुम्हाला दिसत असेल बघा, मी तांब्या असा फिरवून घेतलाय बघा. जिथे ज्या ज्या ठिकाणी ते पाणी जातंय तिथे जागा स्वच्छ होते. तर सर्वात महत्त्वाचं उपयोगाचं हे पाणी आहे. तर आणि टाईम वाचतो, वेळ वाचतो, पितांबरी जास्त लागणार नाही आणि विदिन काही मिनिटांमध्ये तुमचं हे काम होईल आणि मेन म्हणजे मेहनत वाचेल. तर आता बघा, जे पाणी ताम्हणामध्ये पडत होतं त्याच पाण्याने मी हे ताम्हण घासते. तर बघा किती स्वच्छ आणि किती पटकन हे ताम्हणसुद्धा स्वच्छ होत आहे. तर असं खाली न पकडता खाली काहीतरी प्लेट घ्या जी तुम्हाला घासायची, जस्ट लाईक ताम्हण. आता बघा, ताम्हण जसं मी खाली ठेवलं होतं आणि वरती तांब्याला स्वच्छ केलं, ते पाणी खाली पडलं तर ताम्हणसुद्धा त्या पाण्यामध्ये धुतलं गेलं. तर असं हे आपण म्हणजे थोड्या पाण्यामध्ये आपली जास्त भांडी घासू शकतात. तर ताम्हणसुद्धा आपलं बघा किती स्वच्छ निघालेलं आहे. आपल्या घरगुतीच वस्तू वापरलेल्या आहेत, बाहेरनं काहीही आणलेलं नाही आहे. लिंबू आपल्या घरात असतं, मीठ आणि लिंबू सत्व. तर बघा, मी रियूज करते हे. लगेच मी परत तांब्या घासून घेतला, कारण बघा खूप घाण असली तर थोडा वेळ लागतो, परंतु स्वच्छ होतो, म्हणजे वेळ नाही लागत, परंतु थोडं करावं लागतं आपल्याला. आता बघा, जे तांब्यामध्ये मी पाणी घेतलंय तेच मी ताम्हणाच्या उलट घालते आणि मधला तांब्या बघा किती स्वच्छ झालेला आहे, तुम्हाला दिसेलच. कारण नंतर मी हे पाणी त्यात घालून त्याला छानपैकी परत त्याला म्हणजे बोटाच्या साहाय्याने छानपैकी असं घास हे करून घेतलं होतं, फिरवून घेतलं होतं बोट, जेणेकरून तांब्या पूर्ण स्वच्छ निघाला होता. आता बघा तेच पाणी थोडं मी फक्त ॲड केलेलं आहे आणि ताम्हण घासून घेत आहे. आणि ताम्हण घासण्याच्या वेळी मी खाली पितळाची एक प्लेट ठेवलेली आहे, तर ती सुद्धा तुम्हाला दाखवते किती स्वच्छ निघाली. आता बघा आपलं ताम्हण आणि तांब्या किती स्वच्छ निघालेले आहेत काही मिनिटात. आपल्या किती गोष्टी वाचतात. आता बघा तुम्ही तांब्याचं पितळाचं प्लेट बघा, ज्या ज्या ठिकाणी हे पाणी जातंय ते ती जागा स्वच्छ होत आहे. तर तांब्या पितळाची घासणी आता अगदी सोपी आणि काही सेकंदामध्ये तुमचं हे काम होईल. तर आपल्या चार गोष्टी यामध्ये वाचतात. एक वाचतो टाईम, दुसरी मेहनत, तिसरी पितांबरी आणि चौथा आहे की आपलं काही काही मिनिटामध्ये हे काम होतं. आता बघा पितांबरी अगदी थोडी घेतली आहे. याच्यातली सर्वात महत्त्वाची टिप्स ही आहे की जेव्हा तुम्ही हे भांडे घासायला सुरुवात कराल तेव्हा ॲट ए टाईम एकच भांडं तुम्हाला घासायचं असतं. म्हणजे जसं तुम्ही लिक्विड लावलं, आता बघा त्यामध्ये आपण खूप गोष्टी ॲड करतो, तर ते एक केमिकल होतं. तर ते जेव्हा आपण एका भांड्यावरती यूज करतो तर इफेक्ट तर हा होतोच. मग तुम्ही जर 5 मिनिटंच्या वरती हे भांडं ठेवलं, म्हणजे 5 मिनिटं पण नाही, 2-3 मिनिटाच्या वरती ठेवलं तर थोडंसं त्याला पाण्याचे डाग पडतात. त्याच्यामुळे लगेच याला विम किंवा लिक्विड आपला विम बार असतो त्याच्याने घासून घ्यायचं. जर तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर जसं मी ठेवलं बघा, मी तुम्हाला 3 भांडे करून दाखवले, तर बघा तुम्हाला तांब्यामधून दिसत असेल तर थोडंसं असं त्याला डाग पडतो. त्याच्यामुळे मी लॉंग लास्टिंगसाठी जसं की खूप वेळ मग आपल्याला हे परत परत घासायची गरज पडणार नाही, तर अगदी थोडी, अगदी थोडी पितांबरीने एक हात फिरवला, फक्त एकच हात फिरवला. ऑलरेडी तर आपले सगळे काळे डाग निघालेले होते, सो आपल्याला गरज नाही. जर तुम्ही लगेच विम बारने घासलं तर तुम्हाला, मला तर माहिती आहे 100% मी सांगते की तुम्हाला पितांबरी वापरायची गरज नाही. म्हणजे पितांबरी न वापरता तुमची भांडे अगदी ही नव्यासारखे चकचकीत तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर मी त्यांना छान विम बारने घासून घेतलं, तांब्याला, ताम्हणाला स्क्रबने छान स्वच्छ करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर मग आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत छान. तर तुम्ही बघू शकता तांब्याला, ताम्हणाला आणि पितळाची जी प्लेट आहे त्याला ह्या पद्धतीने छानपैकी मी विम बार लावून घासून घेत आहे. तर ह्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही हे जादुई पाणी नक्की बनवून बघा. खूप खूप काम वाचतं आणि खूप विदिन अ सेकंदमध्ये खूप मेहनत आपली वाचते, विदिन अ सेकंदमध्ये आपलं काम होतं. तर बघा त्यानंतर बघा काय करायचं आहे, लगेचच जेव्हाही आपण तांब्या पितळाची भांडे घासतो तेव्हा त्यांना लगेचच धुवायचं, जेणेकरून पाण्याचे डाग त्यावरती पडत नाही. तर आपला तांब्यासुद्धा मी छान पुसून घेत आहे. एकतर कॉटनच्या कापडाने पुसा किंवा ह्या अशा पद्धतीच्या रुमालाने तुम्ही पुसू शकतात. तर खूप स्वच्छ अशी आपली तांब्या आणि पितळाची भांडी ही काही मिनिटात तुम्ही घासू शकतात. तर बघा तांब्या किती स्वच्छ निघालेला आहे आणि किती चकाकी आलेली आहे बघा. जेव्हा म्हणजे तुम्ही नुसती पितांबरीने लावा तर एवढी चकाकी येत नाही जेवढी तुम्ही हे पाणी वापरून थोडी पितांबरी जसं मी वापरलं तसं तुम्ही करू शकता. नुसत्या पाण्याने सुद्धा, मी परत सांगते, नुसतं पाणी वापर हे ह्या पाण्याने तुम्ही घासा आणि लगेच विम बारने घासा तरी सुद्धा तुमची भांडी एवढीच चकाकतील. तर गाईस तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही सुद्धा हे पाणी बनवून बघा आणि घासून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गृहिणीची महत्त्वाची अशी ही टिप्स आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. बाय.